निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. देवगड एज्युकेशन बोर्ड मुंबई संचलित शेठ मफतलाल गगलभाई हायस्कूल देवगड कौशल्य शिक्षण कार्यक्रमांतर्गत विद्यापीठ अनुदान आयोग अंतर्गत शासनमान्य अग्रगण्य विद्यापीठामार्फत आरोग्य क्षेत्रातील विविध व्यावसायिक अभ्यासक्रमातील डिप्लोमा इन इमर्जन्सी मेडिकल टेक्नॉलॉजी व B S C in डायलिसिस टेक्नॉलॉजी या दोन अभ्यासक्रमांचा समावेश सन दोन हजार चोवीस पासून देवगड येथील शेठ मग हायस्कूल या ठिकाणी सुरू करण्यात आली असल्याची माहिती संस्था अध्यक्ष डॉक्टर के एन बोरफळकर यांनी दिली. यावेळी देवगड एज्युकेशन बोर्ड स्थानीय समिती सचिव ॲडव्होकेट अविनाश माणगावकर, खजिनदार दत्ता जोशी, सदस्य चंद्रकांत शिंगाडे, डॉक्टर पुष्कर आपटे उपस्थित होते.
एज्युकेशन बोर्ड संचलित शेठ मफतलाल गगलभाई हायस्कूलमध्ये कौशल्य शिक्षण कार्यक्रमांतर्गत दोन पॅरामेडिकल कोर्सेस आम्ही सुरू करतो आहोत. एक आहे तो डिप्लोमा इन इमर्जन्सी मेडिकल टेक्नॉलॉजी, तो एक वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा आहे तो बी एस सी म्हणजे degree course, B S C in dialysis technology. हे दोन कोर्सेस आहेत. इमर्जन्सी मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये साधारणतः सिरियस पेशंट आल्यानंतर प्राथमिक जे काही मदत त्या पेशंटला द्यायला हवी त्याचं ट्रेनिंग दिलं जाईल आणि तो एक वर्षाचा कोर्स आहे. निरनिराळ्या हॉस्पिटल्समध्ये अशा पद्धतीच्या पोस्टची जॉबची गरज आहे, म्हणजे अशा पद्धतीच्या उमेदवारांची, आणि त्या दृष्टीने हा जॉब ओरिएंटेड कोर्स आहे. आणि दुसरा तर B S C in dialysis technician हा पूर्ण ग्रॅज्युएशन कोर्स आहे. ह्या कोर्स साधारणतः ह्या दोन्ही कोर्सेसना बारावी सायन्स ही पात्रता आहे प्रवेशासाठी. आणि त्याच्यानंतर हा B S C in dialysis technology हा तीन वर्षाचा डिग्री कोर्स आहे. त्याच्यानंतर बी एस सी डायलिसिस ही डिग्री त्यांना मिळणार आहे. आणि त्या तिन्ही वर्षासाठी, त्या प्रत्येक वर्षासाठी याची फी नमूद करायला सांगितलं, फी साधारणतः अठ्ठेचाळीस हजार रुपये प्रत्येक वर्ष असं आहे.
तर मानगावकर साहेब, आता ह्या तर हे दोन कोर्स तुमच्या शाळेमध्ये चालू झाले, तर याचा विद्यार्थ्यांना नेमका फायदा काय होणार?
हे हे दोन्ही जे कोर्सेस आहेत हे
जॉब ओरिएंटेड आहे ना हा.
रोजगार उपलब्ध करून देणारे कोर्सेस आहेत. म्हणजे हे जर तुम्ही पूर्ण झालं तर तुम्हाला बाजारामध्ये गेल्यानंतर नोकरी उपलब्ध आहे. कारण आज आपण आपल्या जवळपास जेव्हा बघतो की डायलिसिसची पेशंटची वाढणारी संख्या जर तुम्ही विचारात घेतली तर त्या अनुषंगानं टेक्निशियन्स उपलब्ध नाही आहेत. आणि मग हे टेक्निशियन्स केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही त्यांचा तुटवडा भासतो. आणि मग अशा प्रकारचा या हा सबंध जगभर ज्याच्यामध्ये जॉब मिळू शकतो अशा स्वरूपाचा हा कोर्स आहे.
पण एकंदरीत बाबा हे कोणाच्या अंडरमध्ये कोर्स चालले को चालणार आहे?
हे हे Tata Institute of Social Science he G deemed university आहे त्यांचे कोर्सेस आहेत आणि त्यांच्याकडून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची शैक्षणिक सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या Tata Institute of Social Science देणार.
आणि यामध्ये जर
आम्ही फक्त त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांच्या त्यांची योजना राबवणं एवढाच आमच्याकडे त्याच्यातला भाग.
आणि हे जर कोर्स तुमच्या इथे जर केले तर नोकरीची हमी तुमच्याकडून मिळणार आहे.
आमच्याकडून नाही मिळणार. बाजारामध्ये नोकरीची हमी निश्चितपणाने उपलब्ध आहे. कारण आज ज्या प्रमाणात मेडिकल फील्ड हे डेव्हलप होत आहे त्याच्यामध्ये लागणाऱ्या तज्ज्ञांची जी संख्या जी आहे ती फार कमी आहे आणि त्यामुळे त्यातून त्या त्यामुळे या कोर्सेस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला निश्चितपणाने त्याच्यातला जॉब मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
पण आता हे जिल्ह्यामध्ये फक्त ह्या शाळेमध्येच हे दोन कोर्स सुरू होत आहेत, म्हणजे परंतु येणाऱ्या बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करणार आहात?
हा, बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांची सुद्धा आपण व्यवस्था करू शकतो. फक्त विद्यार्थ्यांची संख्या निश्चित झाली की त्याबद्दल काहीतरी मार्ग काढताय. पण आम्हाला आता विद्यार्थी विद्यार्थ्यांची संख्या निश्चित नसल्यामुळे त्याबद्दलची भूमिका आत्ता मांडता येणार नाही, पण आपण त्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करू.
बरोबर. जिल्ह्यामध्ये फक्त हा एकच शाळेमध्ये हा कोर्स चालू आहे.
हो, Tata Institute of Social सायन्सने सुरू केलेला हा रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातला एक आहे, नॉट sindhudurg त नव्हे, रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यातला.
एक बरोबर. तर विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
विद्यार्थ्यांना आपण अर्धवट शिक्षण जे सोडून विद्यार्थी जात आहेत दहावी नंतर बारावी नंतर, त्यांनी जरूर या गोष्टीचा विचार करावा, या कोर्सेसना प्रवेश घ्यावा, जेणेकरून कुठेतरी शिपायाच्या वगैरे नोकरी शोधण्यापेक्षा निश्चितपणानं या कोर्समधनं तुम्हाला रोजगाराची हमी मिळेल आणि त्यामुळे अशा प्रकारच्या तांत्रिक कोर्सेसना विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याची गरज आहे.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
As per valuation. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.